मनाचे श्लोक नावाचा सिनेमा काल थिएटर्समध्ये जे आहे ते रिलीज झाला होता बघा. आणि एक दिवसही सिनेमाला थिएटरमध्ये होऊन रिलीज झाला नाही की लगेच या सिनेमाची कॉन्ट्रोवर्सी जी आहे ती चालू झालेली आहे. आता काय या सिनेमाची कॉन्ट्रोवर्सी नक्कीच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेल, तर नक्की हा व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत बघा. तर बघा, या चित्रपटाचं नाव आहे मनाचे श्लोक आणि मनाचे श्लोक म्हटलं तर संत रामदास स्वामी जे आहेत त्यांच्याशी रिलेटेड हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ऑटोमॅटिकली होऊन जातात. आणि चित्रपटाचे जे डायरेक्टर होते, ज्या की सिनेमाच्या ज्या की सिनेमाच्या स्वतः डायरेक्टर जे आहेत, ज्या लीड ॲक्टर आहेत मृण्मयी देशपांडे, तेच या सिनेमाच्या डायरेक्टर होत्या आणि लीड ॲक्टर हे त्याच होत्या. तर त्यांनी या सिनेमाचं नाव थोडंफार विचार करून ठेवायला पाहिजे होतं, कारण की चित्रपटची स्टोरी आणि चित्रपट एकीकडे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या कुठंच मॅच होताना दिसत नाहीत बघा. त्यामुळे लोक भडकलेले दिसत आहेत. आणि अगोदरच आपल्या इकडे लोक फार सेंटिमेंटली आहेत की धर्म असेल किंवा ह्या गोष्टी ज्या असतील, जातपात याविषयी लोक खूप अगोदरच आपण म्हणलं की असं थोडंही तिनगी जरी उडाली तर बॉम्बस्फोट होऊ शकतो आपल्या इकडं, अशा प्रकारच्या गोष्टी आहेत. त्यामुळं की हे जे आहे मनाचे श्लोक ह्या सिनेमाचं नाव मला तरी वाटतं की त्यांनी विचार करून ठेवायला पाहिजे होता. आता सिनेमा तर रिलीज झाला आहे आणि मी जे ऐकलं की सिनेमा जे लोकांनी सिनेमाचे शो बंद केले ते असं म्हणत म्हणत होते की त्यांनी जवळपास सात ते आठ शो बंद केलेले आहेत. त्यामुळे नक्कीच खूप मोठ्या लॉसमध्ये या सिनेमाचे मेकर जे आहेत ते जाणार आहेत. आणि जेव्हा अशा गोष्टींचा विषय येतोय बघा, जे लोक कुठेही चांगल्या ठिकाणी जिथं गरज आहे त्या ठिकाणी बोलत नाहीत, पहिले अशा ठिकाणी जे आहेत जाऊन उभे टाकतात आणि लगेच आंदोलन गिंदोलन या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते करायला लागतात.
बात तो सही है. <laughs>
त्यामुळं नक्कीच हा जो चित्रपट आहे, आता या चित्रपटाचं काय होतं व काय नाही बघूयात. अगोदरच्या सिनेमात रिव्ह्यू करायला मला भेटलं नाही, परंतु जेवढी मी स्टोरी ऐकली होती की लिव्ह इन रिलेशनशिप विषयी हा सिनेमा जो आहे थोडाफार भाष्य करतो, तर बघूयात त्या सिनेमाचं काय होतं. तरी मी तरी अशा गोष्टीवर जास्त कॉन्ट्रोवर्सी कॉन्ट्रोवर्सियल जे विषय आहेत त्यावरती बोलणार नाही बघा.
आहा आहा
नक्कीच तुम्हाला जर याविषयी जास्त माहिती असेल तर तुमचं मतही मला या कमेंट सेक्शनमध्ये सांगा बघा. Thank you.